आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये राजमाता जिजाऊ आणि बाल शिवरायांच्या पुतळ्याचं खासदार dr shrikant shinde यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. अंबरनाथच्या गावदेवी मैदानातील उद्यानात हा पुतळा उभारण्यात आला आहे. याच मैदानात जॉगिंग ट्रॅक आणि छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळेचं देखील उद्घाटन खासदार dr shrikant shinde यांनी केलं. अंबरनाथ पूर्वेतील गावदेवी मैदानात माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या संकल्पनेतून हे शिल्प, व्यायामशाळा आणि जॉगिंग ट्रॅक उभारण्यात आला आहे. कल्याण लोकसभेचे खासदार dr shrikant shinde यांच्या हस्ते सोमवारी या शिल्पाचं अनावरण आणि दोन्ही वास्तूंचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, समाजसेविका सुवर्णा साळुंखे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गावदेवी मैदानामध्ये छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांना प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर लोकांना जॉगिंग ट्रॅक आणि राजमाता जिजाऊ व बाल शिवाजी शिल्प याचं देखील उद्घाटन अनावरण या ठिकाणी आज पार पडलं. मी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या या वॉर्डमध्ये त्यांनी करून घेतलं. चांगलं काम या अंबरनाथमध्ये होतं आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर आता हॉस्पिटल, त्याचबरोबर अंबरनाथचं शिवमंदिरचा कॉरिडॉर, नाट्यगृह, या सगळ्या लोकोपयोगी कामं जी आहेत या माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.